नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाण्यातील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीवरून शरद पवार मार्केट येथे जात सापळा रचत जबरी चोरी करणारा तडीपार आरोपी सचिन रामदास आमटे, वय 28, राहणार कुमावत नगर, पंचवटी याच्या मुसक्या आवळल्या. सदरची कामगिरी पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, पोलीस हवालदार कैलास शिंदे, महेश नांदुर्डीकर, श्री काळे, श्री लोणारे, युवराज गायकवाड, अंकुश काळे, श्री परदेशी, श्री बहीकर, श्री वायकंडे, श्री चितळकर, श्री पवार, श्री देशमुख, महिला पोलीस शिपाई श्री भोईर यांनी केली. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.